घडीची एक मोठी बातमी आहे ती म्हणजे amit shah हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. निरीक्षक म्हणून amit shah हे उद्याच मुंबईत दाखल होणार असल्याची माहिती समोर येते. अमित शहांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा होणार असल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. दोन्ही पक्षांना सोबत घेऊन सत्ता स्थापन केली जाणार आहे, त्यामुळे या दोन्ही पक्षांच्या शीर्षस्थ नेतृत्वाला समजावण्यासाठी amit shah हे महाराष्ट्रात येत आहेत. निरीक्षक बनून amit shah स्वतः महाराष्ट्रात येत आहेत. कदाचित उद्या मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा केली जाईल. रामराजे शिंदे आपल्यासोबत याविषयी माहिती देण्यासाठी आहेत. रामराजे, अमित शहांसारख्या एका बड्या नेत्याला, पक्षाच्या हायरार्कीमधल्या एका बड्या नेत्याला महाराष्ट्रात यावं लागतंय निरीक्षक म्हणून, काय कारण वाटतंय?
बिलकुल विनोद, अगोदर तर राजनाथ सिंग यांना निरीक्षक म्हणून पाठवलं जाणार असल्याची माहिती मिळत होती, परंतु आता आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे की amit shah हे स्वतः जाणार आहेत मुंबईमध्ये आणि समजूत करणार आहेत आणि त्याचबरोबर मुख्यमंत्रीपदी कोण असणार आहे त्याची घोषणा सुद्धा त्यांच्याच उपस्थितीमध्ये उपस्थितीमध्ये केली जाणार आहे. तिन्ही पक्षाचं जे पाठिंबा असणार आहे त्याचं संपूर्ण निरीक्षकाच्या माध्यमातून सर्व प्रतिज्ञापत्र घेतले जातात, रजिस्ट्री केली जाते, सही या केल्या जातात, त्या संपूर्ण amit shah यांच्या देखरेखीखाली होणार आहेत. यापूर्वी हरियाणामध्ये ते गेले होते, त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये ते जाणार आहेत. याचा अर्थ हा आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन जात असताना कुठेही एवढ्या मॅन एवढ्या मोठ्या प्रमाणात मॅन्डेट मिळालेला आहे, परंतु मित्र पक्षामध्ये कोणतीही नाराजी नसावी हा मूळ उद्देश आहे आणि त्यामुळं स्वतः amit shah हे जाणार आहेत. आणि amit shah जर स्वतः असतील तर मात्र मग ते शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी पक्ष असेल तर अमित शहाचा शब्द मोडता येणार नाही. आणि यामुळेच एक मोठे आणि ज्येष्ठ नेते जे की केंद्र सरकारमधले दोन नंबरचे नेते आहेत ते आता महाराष्ट्रामध्ये स्वतः लक्ष घालणार आहेत या सत्ता स्थापनेमध्ये.
म्हणजे जवळपास राम, या निर्णयावर शिक्कामोर्तब झालाय की मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे राहील आणि फडणवीसांचीच त्या पदावर वर्णी लागण्याची शक्यता अधिक आहे, ज्या हालचाली तू सांगतोयस त्यानुसार.
बिलकुल विनोद, कारण बऱ्याचशा गोष्टींचा विचार भाजपने केलेला दिसतोय. पहिला मुद्दा म्हणजेच की आता मित्रपक्षांची तसं सत्ता स्थापन करण्यासाठी आवश्यकता नाहीये किंवा बार्गेनिंग पॉवरमध्ये मित्रपक्ष कमी आहेत. दुसरा मुद्दा म्हणजेच की येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत महापालिकेच्या, त्या निवडणुकीमध्ये भाजपला जर जास्तीत जास्त जागा जिंकायच्या असतील तर नेतृत्व जे असणार आहे ते भाजपचं असावं. आणि तिसरा म्हणजेच की पक्षाचं मनोबल, पक्षातल्या कार्यकर्त्यांचं मनोबल आणि निवडून आलेल्या आमदारांचं सुद्धा मनोबल जे आहे ते जर भाजपचाच मुख्यमंत्री असेल तर वाढेल. आणि त्यामुळेच या तिन्ही गोष्टींचा विचार करूनच भाजपचाच मुख्यमंत्री दिला जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळते.
धन्यवाद राम दिलेल्या अपडेट्सबद्दल. आणि उद्या amit shah हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत, निरीक्षक म्हणून ते येत असल्याचं समजते. मात्र अमित शहांना येण्याची गरज भासते याचा अर्थ राजकीय अपरिहार्य अपरिहार्यता यामागे असावी अशा स्वरूपाचा कयास बांधला जातोय. धन्यवाद राम दिलेल्या अपडेट्सबद्दल.